श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. इच्छांना अंत नसतो. बघा, इच्छा या अमरवेलीसारख्या असतात, ते अमर्याद असतात. पहिली इच्छा किंवा शेवटची इच्छा ही अमर्यादच असते. म्हणजेच काय, आपल्या जशा इच्छा असतात तशा त्या इच्छा पूर्ण झाल्या पाहिजेत, तरच आयुष्यात खरी मजा आहे. जर इच्छाच पूर्ण होत नसेल तर जीवनाला काही अर्थ आहे का? नाही आहे. एक राजा होता. एक राजा प्रजेच्या सुखसुविधेकडे लक्ष द्यायचा. तरीही प्रजेकडून दर दिवसाला नवीन मागणी यायची. प्रजेला संतुष्ट ठेवण्यासाठी, समाधानी ठेवण्यासाठी राजा रात्रंदिवस झटत होता. कारण प्रजा खुश तर राजा खुश. परंतु प्रजेच्या इच्छेलाच अंत नव्हता. अखेरीस बघा शेवटी काय झालं, राजा आज एक दिवस आजारी पडला. कारण तो दुःखी होता, कष्टी होता. काय केल्याने प्रजा सुखी राहील याचा तो विचार सातत्याने करत होता. अनेक डॉक्टरांनी, अनेक वैद्यांनी राजाच्या प्रकृतीची तपासणी केली. राजावर उत्तमात उत्तम उपचार करण्यात आले. राजा काय करायचा बघा, प्रजा सु-, कशी सुखी राहील, कशी समाधानी राहील याचा विचार करायचा. कारण प्रजा संतुष्ट राहिली पाहिजे याचा विचार तो सातत्याने करत होता. याच विचारामध्ये असताना एक दिवस तो दुःखी होता आणि कष्टी सुद्धा होता. परंतु काही केलं तरी प्रजा सुखी राहिली पाहिजे या विचार सरणीत तो सातत्याने राहत असे. आणि एक दिवस तो आजारी पडलाच. परंतु राजा आजारी पडला. आता राजाची प्रकृती ठीक नव्हती. राजाच्या प्रकृतीची तपासणी केली. राजावर उत्तमोत्तम बघा उपचार सुद्धा करण्यात आले, औषध पाणी करण्यात आले, परंतु फायदा होत नव्हता.
कारण राजाचं दुखणं हे मानसिक स्वरूपाचं होतं. आता मनाला कोण ठीक करणार आहे? एखादा आजार असेल, डोकं दुखत असेल, वैद्यांकडे गेलो, डॉक्टरांकडे गेलो तर आपल्याला गोळ्या औषधे देऊन दुखणं खुपणं बरं करतील. पोट दुखत असेल, एखादा शारीरिक आजार असेल तर होऊ शकतं, परंतु मनाचा आजार आहे, मानसिक ताणतणाव आहे, तर राजाचं दुखणं हे मानसिक स्वरूपाचं होतं. मग योगायोगाने काय झालं की एके दिवशी हिमालयातील साधू त्याच्याकडे आले. कुठून आले? तर हिमालयात. बघा पुढे काय घडलं. राजाने त्यांना आपली संपूर्णपणे व्यथा सांगण्यात आली. व्यथा सांगितली. राजा म्हणाला, महाराज, तुम्ही हिमालयातून आलात, तुम्ही परमज्ञानी आहात, माझ्यावरील संकट तुम्हीच दूर करू शकता. परंतु साधूंना सर्व परिस्थिती माहिती होती. राजाला शारीरिक नव्ह तर मानसिक आजार होता, तो दूर करण्याची गरज होती. त्यांनी राजाला समजावलं, तुझी विचार करण्याची पद्धतच चुकीची आहे आणि तीच व्यथा तुझी बनलेली आहे. तू प्रजेच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आटापिटा करतोस, सर्व त्रास तू सहन करत असतोस, परंतु स्वतःच्या शरीराकडे मात्र तू लक्ष देत नाही. तू राजा आहेस, सर्व प्रजेंनी तुझ्याकडे लक्षपूर्वक बघा, जे काही काम आहे ते नक्की त्यांनी पूर्ण केलं पाहिजे. उलट तूच त्यांचं काम करत आहेस, त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी तू जीवाचा आटापिटा करतो आहेस, पण तू हे विसरतोस की मन हे चंचल असतं. मनात विविध प्रकारच्या इच्छा उत्पन्न होत असतात. की आपण एक राजा आहोत हे तू असून पूर्णपणे सामान्य माणूस म्हणून तू जगत आहेस.
तू ज्या लेवलला आहेस त्या लेवलला तू काम करत नाहीयेस. राजा राजाप्रमाणे वागत असतो, परंतु प्रजा ही प्रत्येक वेळेला तुमचा गैरफायदा घेत आहेत, म्हणून तुम्हाला त्यांचं काम करावं लागत आहे. त्यामुळे तुझी प्रजा काही ना काही इच्छा ही व्यक्त करणारच, कारण तुम्ही मनमिळाऊ आहात. तुमचा स्वभावसुद्धा उत्तमच आहे. तुम्हाला कोणी काही मागितलं तर तुम्ही त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी धावपळ करत असतात, जीवाची आटापिटा करत असतात. तू त्यांना जितकं देत जाशील तितकं त्यांचा हव्यास वाढत जाईल. त्यांनी तुमच्याकडे जेवढी मागणी करता येईल तेवढे मागाल, तेवढे तुम्हाला शारीरिक त्रास हा नक्कीच होणार आहे. त्यांची मागणी असेल तसे तुम्ही पुरवठा नक्कीच करणार. मनाच्या संतुष्टीला, समाधानाला सीमा नसते, परंतु सुख इच्छेची नियंत्रित पूर्ती करण्यामध्ये आहे. तेव्हा इच्छा नियंत्रणात ठेवण्याची गरज असते. तीच सवय जनतेला तुम्ही लावली पाहिजे. यामुळे तू स्वतःचे मानसिक स्वास्थ्य हरवून बसलायस. राजाला आपली चूक लक्षात आली की आपण आपली मानसिक स्थिती गमावून बसलेलो आहोत, आपण आपल्या शरीराला त्रास देत आहोत, आपण एक राजा आहोत आणि आपल्या प्रजेसाठी आपण त्यांचं काम करत आहोत. परंतु आपल्यामध्ये सुद्धा आदर असावा, आपल्यामध्ये सुद्धा उत्तमाचा स्वभाव असावा, परंतु आपण ज्या लेवलला आहोत त्या लेवलला आपण तिथे असलोच पाहिजे. कारण इच्छा ह्या अमरवेलीसारख्या असतात, बरोबर की नाही? त्या अमर्याद असतात. पहिली इच्छा असो किंवा शंभरावी इच्छा असू दे, ती अमर्यादच असणार आहे. इच्छा नसेल तर आयुष्यात मजा नाही आहे. आयुष्यात जेव्हा बघा इच्छा असतात त्याप्रमाणे मागणी होत असते. एखादी आईस्क्रीम खायची इच्छा झाली, बघा आपल्याला खूप तहान लागली किंवा घसा कोरडा झाला असेल तर आपण लगेच उन्हात मध्ये जेव्हा जातो तेव्हा आपल्याला थंड खायची इच्छा होते. मग आपल्याला आईस्क्रीमचं दुकान दिसलं की आपण लगेच आईस्क्रीम खायला जातो. मग जर आपली इच्छा पूर्ण झाली नाही तर कोणी आपल्याला जर काही काम सांगितलं तर त्यांच्यावर आपण राग काढत असतो. आपल्याला काय हवी असते? फक्त आईस्क्रीम. परंतु आपली इच्छा पूर्ण झाली का? नाही आहे, कारण इच्छेला अंत नसतो. मग आता एका दहा रुपयासाठी किंवा वीस रुपयासाठी ती आईस्क्रीम आपल्याला मिळावी यासाठी जो आपल्याला देणारा आहे त्यांच्याशी आपण गोड बोलत असतो. आणि ज्या वेळेला आपल्याला ती आईस्क्रीम मिळाली रे मिळाली की तो वेगळा ना आपण वेगळा, बरोबर की नाही? म्हणून हे अमर्याद आहे, बरोबर ना? इच्छा या अमर्याद असतात, पहिली असो किंवा शेवटची असू दे, परंतु कोणाला धोका द्यायचा नाही, बरोबर की नाही? त्यांनीसुद्धा आपल्याला दिलेलं आहे, आपण सुद्धा त्यांना देणं गरजेचंच आहे. म्हणून राजा आणि प्रजा, परंतु जीवनामध्ये सुख समाधान हे प्राप्त झालं पाहिजे. लोकांच्या हितासाठी सुद्धा राजाला काम करणं गरजेचं आहे आणि प्रजेला सुद्धा. बघा, आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी राजाने जे काही आदेश दिलेला आहे त्यांचं तंतोतंत पालन केलं पाहिजे, यातच खरी मजा आहे ना. म्हणून भाग कसा दिलेला आहे, इच्छा या अमरवेलीसारख्या असतात, त्या अमर्याद असतात. पहिली इच्छा किंवा शंभरावी इच्छा ही अमर्यादच असणार. जय जय रघुवीर समर्थ.